हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? एकदम मस्त असणार, मजेत असणार आणि माझे व्हिडिओ बघत असणार. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे दसरा. माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज दसरा आहे. दसऱ्यानिमित्त आज सुद्धा आम्ही घरामध्ये छान असं जेवण बनवणार आहे. तर चला तर मग बघूयात मम्मी काय करते. पोळी, रशी भात आणि खीर आज बनवणार आहे. तर आजचा मेनू आमचा ठरलेला आहे. मम्मीने इकडे डाळ टाकून ठेवलेली आहे आणि इकडं हे बघा पुरणपोळीचं पीठ सुद्धा मळून झालंय आणि आता बनवत आहे मसाला. आणि मी काय करते, मी फक्त शूटिंग करते. रियांश गेलाय त्याच्या पप्पांसोबत खाली खाली आणि मम्मी मी बनव मी बनवणार आहे कटाची आमटी आणि भात. मम्मी बनवणार आहे पुरणपोळी आणि खीर सुद्धा मीच बनवणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आम्ही दसरा कसा साजरा करणार आहोत. तर ते नक्की जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सर्वांसोबत नक्की शेअर. माझ्या डोळ्यांखाली डार्क सर्कल आणि ॲक्ने मार्क्स मला जास्त झालेले आहेत. प्रेग्नन्सीनंतर मला खूप जास्त स्किनचा प्रॉब्लेम आला होता. त्यामुळे मग मी आठ दिवसापासून हे डर्माकोचं नियासिनामाइड सिरम, face serum वापरत आहे. खूप छान रिझल्ट आहे आणि खूप सॉफ्ट स्किन होते याची. दिवसातून दोन वेळा लावायचा, एकदा सकाळी आणि एकदा रात्री. खूप छान रिझल्ट आहे. हे डर्माकोचं तुम्ही सुद्धा वापरू शकतात आणि सॉफ्ट स्किन होते. आणि मी या आधी काहीच वापरत नव्हती, त्यामुळे माझ्या सवय नाही आहे माझ्या चेहऱ्याला कोणती गोष्ट लावण्याची. मी क्रीमसुद्धा लावत नाही, तर त्यामुळे मी पहिल्यांदाच याचा वापर केला आहे. तर मला थोडेसे पिंपल झाले, तुम्ही बघू शकता. नवीन नवीन मला पिंपल आले थोडेसे आणि कोणतीही क्रीम मी लावली एखाद्या वेळेस तर मला पिंपल येतात. तर त्यामुळे मी आता हे फेस सिरम लावणार आहे आणि वापरणार आहे. खूप छान आहे. तुम्हाला तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की बाय करा. खूप छान आहे फेस सिरम. गाडीची पूजा करायला आलेले आहे. बघा आमची गाडी आणि रियांश बसलेला आहे गाडीवर. आणि रियांच्या गाडीची पण पूजा करायची आहे, तर रियांचे पप्पा गेलेले आहेत गाडी घ्यायला. रियांची गाडी घ्यायला गेले. खूप लेट झाला आम्हाला पूजा करायला, कारण की आम्ही बाहेर गेलेलो होतो आणि येता येता खूप जास्त उशीर झाला.
पुढे चालला तू गाडीच्या पुढे, असंच करतो ही. ए रियांश, हा हाय रियांश. हम्म. चला एक गरबे खेळा, गोल गोल फिरा. टिक्की टिक्की डिंकी टिक्की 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 डिंकी टिक्की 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 डिंकी टिक्की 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 डिंकी टिक्की टिक्की. छान रांगोळी काढली आणि दरवाजाच्या बाहेर आंब्याचे पानं लावले. चल आज चल आज चल, तुझी बुजी बुजा पासून टाकली, पाच मिनिटं नाही राहू दिलं.